चला तर मित्रांनो, बघूया आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव, सरसंद्र चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती खामगाव आवक दहा हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र छत्तीसशे बासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक दोन हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी एकतीसशे, सरसंद्र तीन हजार तीन हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव आवक पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.